आता मोदी पोहोचतायत, पंतप्रधान मोदी, आणि त्याआधी मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू आहे.
पहिले पॅव्हिलियन मध्ये गेले आणि बारावे खेळाडू झाले. आणि आता त्यांच्याच पक्षातले नाशिक जिल्ह्यातले काही बहुरूपी या ठिकाणी असं बोलून राहिले आहेत, मोदीजींवर बोलतात, आमच्यावर बोलतात आणि बोलताना असं सांगतात जणू काही हे स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणूनच जेलमध्ये गेले. अरे तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून जेलमध्ये गेलात. मोदीजींच्या नेतृत्वात भ्रष्टाचाराची जागा जेलमध्येच आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला शिकवू नका, या ठिकाणी लोकांना सांगू नका. लोकांनी बघितलंय कुठे कुठे कसा कसा डल्ला तुम्ही मारलाय, त्यामुळे तुमचं आता या ठिकाणी चालणार नाही. बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने एवढंच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात जे काम चाललंय, विशेषतः या भागामध्ये नार पार सारखा नदी जोडचा प्रकल्प, मी आमच्या गिरीश भाऊंचं अभिनंदन करेन. जुन्या सरकारनं करार करून आपलं दिलेलं पाणी करार मोडून गिरीश भाऊंनी परत आणलं आणि आज हे सगळं पाणी सतरा धरणांच्या माध्यमातून या नाशिक जिल्ह्याला या ठिकाणी मिळणार, आमच्या ग्रामीण भागाला मिळणार आणि हा जिल्हा सुजलाम सुफलाम होणार. आणि याकरता आदरणीय मोदी साहेबांनी दहा हजार आठशे कोटी रुपये आराखड्याला त्या ठिकाणी मान्यता दिली आहे आणि लवकरच याची सुरुवात देखील होणार आहे. आज आपण बघा, आपल्या सरकारमध्ये मग कांद्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला अनुदान देणारं हे सरकार आहे. या ठिकाणी आमच्या कांद्याकरता कांदा चाळीचं अनुदान देणारं हे सरकार आहे. पहिल्यांदा आमच्या रेल्वे मंत्रालयाने कांद्याकरता कोल्ड स्टोरेजची निर्मिती, अतिरिक्त गाड्यांची निर्मिती केली. आमच्या पंतप्रधानांनी त्याच्यावर जे शुल्क होतं ते निर्यात शुल्क समाप्त केलं, त्याला इन्सेंटिव्ह दिला आणि या ठिकाणी शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या पाठीशी उभे राहणारे आमचे पंतप्रधान आहेत. आज बघा, एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये आमच्या शेतकऱ्याला थेट मदतीच्या माध्यमातून दोन हजार अठ्ठावीस कोटी रुपये दिले, कर्जमाफीच्या माध्यमातून सातशे आठ कोटी रुपये दिले आणि या माध्यमातून आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये
आपण बघतोय पंतप्रधानांची सभा तिथे सुरू होते. पंतप्रधानांची उपस्थिती आता आपण बघतोय व्यासपीठावर आणि मुख्यमंत्र्यांचं एकीकडे भाषणही सुरू आहे. आतापर्यंत आलेल्या योजनांचा ते आता आपण बघतोय आठवण करून देत आहेत, कोणकोणत्या योजना आहेत. आपल्याला माहिती आहे आज पंतप्रधान दोन सभा घेत आहेत महाराष्ट्रात. पिंपळगावमधल्या सभेमध्ये आता पंतप्रधान दाखल झालेत.
त्याला थेट मदतीच्या माध्यमातून दोन हजार अठ्ठावीस कोटी रुपये दिले, कर्जमाफीच्या माध्यमातून सातशे आठ कोटी रुपये दिले. आणि या माध्यमातून आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये आठ हजार शेततळी आपण तयार केली, सहाशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये जलयुक्त शिवारची कामं आपण केली, बत्तीस हजार शेतकऱ्यांना ड्रीप करता निधी दिला. या ठिकाणी जवळजवळ आपण पस्तीस हजार गरिबांना या ठिकाणी पीएमएवाय मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपण घरं दिली आणि पन्नास हजार लोकांना अजून घरं आपण देणार आहोत. या ठिकाणच्या प्रत्येक गरीबाला आपण घर देतो आहे. आज आपण जर बघितलं तर रस्त्यांकरता साडेतीन हजार कोटी रुपये दिले. मुद्रा योजनेच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये चार लाख लोकांना कर्ज दिले. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली. आज नाशिक ग्रामीणचा भाग असेल, नाशिक शहराचा भाग असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन चाललंय. आता यांच्याजवळ मुद्दे नाही आहेत, केवळ बुद्धिभेद करतायत. मला विश्वास आहे आज हे आदिवासींमध्ये सांगतात की तुमच्या सवलती काढून घेणार. अरे जोपर्यंत नरेंद्र मोदीजी आहेत आदिवासींच्या सवलतींना कोणी हात लावू शकत नाही. पण हे केवळ बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आज देशाला मोदी साहेबांसारखे पंतप्रधान मिळाले, या देशाचं नाव वर गेलं. आज तुम्ही बघा, हा भारत देश अमेरिका आणि इस्रायल नंतर एकमेव असा देश आहे की ज्या देशाबद्दल बोललं जातं की या देशाच्या सैनिकाला जर कोणी हात लावला हा देश ठोकून घुसून ठोकतो, आतमध्ये जाऊन मारतो. हे या देशाबद्दल आज आपल्या जगामध्ये बोललं जातं. मोदीजींनी हे जगाला दाखवून दिलं, हा भारत ऐकणारा देश नाही आहे, हा भारत चर्चा करणारा देश नाही आहे. आमच्या अंगावर आलात तर तुम्हाला ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे पाकिस्तान असो की चीन असो, त्यांना ठणकावून मोदी साहेबांनी सांगितलंय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करतो, आपल्या सगळ्यांना साहेबांना ऐकायचं आहे. आपल्याला या निवडणुकीमध्ये अशा प्रकारे मतदान करायचं आहे. आपल्या मतदानाने दोन्ही उमेदवार निवडून आले पाहिजे आणि मोदीजींना अशी शक्ती मिळाली पाहिजे की हे पाकिस्तानी आतंकवादी नेस्तनाबूत झाले पाहिजे आणि त्यांना मदत करणारे या भारतातले जे पक्ष आहेत त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आपण बघतोय मुख्यमंत्र्यांचं आता भाषण झालं आणि मुद्दे नसल्यामुळे विरोधक दिशाभूल करतायत, बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे सांभाळून राहा आणि इतकं भरभरून मतदान करा की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे असं आवाहन देखील आता मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. काही वेळातच पंतप्रधान मोदींचं भाषण या ठिकाणी सुरू होणार आहे.
आतापर्यंत अनेक योजनांसाठी सरकारकडून भरभरून योगदान मिळालेलं आहे आणि जोपर्यंत पंतप्रधान मोदी देशाचं नेतृत्व करतायत तोपर्यंत आदिवासींचे प्रश्न हे कायमच सोडवले जातील, याबद्दल तुम्ही आश्वस्त राहा असं देखील आता मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. पंतप्रधानांची पहिली सभा आता पिंपळगाव नाशिकमध्ये होते आणि काही वेळातच ते पुढच्या सभेसाठी नंदुरबारला जातील आणि त्यानंतर राजस्थानमध्ये देखील त्यांच्या सभा पार पडतील.
माता की.